जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील प्रकाशा येथील गुरव भवनाच्या परिसरात वृक्षारोपण. प्रकाशा येथे समस्त दाहेगाव गुरव समाज भवन आहे. या भवनाच्या आजूबाजूला पदाधिकारी व समाज बांधव यांच्याकडून वृक्षारोपण करण्यात आले व संरक्षण जाळी देखील बसवण्यात आली. संत काशिबा महाराज व महादेव यांच्या प्रतिमेचे पूजन करून वृक्षांचे वाटप करण्यात आले. प्रकाशा या ठिकाणी समाजाचे भवन आहे. या भवनाच्या आजूबाजूला काल वृक्षारोपण करण्यात आले. वृक्ष व जाळी समाज बांधव यांनीच उपलब्ध करून दिली होती. भवनाच्या रस्त्यावर व भवनाच्या आजूबाजूला लिंब, अशोक, पिंपळ, बेल, जामून, सीताफळ, बांबू, वड असे विविध वृक्ष लावण्यात आली व सोबत संरक्षण म्हणून जाळी देखील बसवण्यात आली आहे. याप्रसंगी दाहिगाव अध्यक्ष सुधाकर गुरव, सचिव संजय गुरव, सहसचिव दीपक गुरव, संपर्क प्रमुख रवींद्र गुरव, प्रसिद्धी प्रमुख नरेंद्र गुरव, बांधकाम समिती अध्यक्ष भूपेंद्र गुरव, रवींद्र गुरव, भरेश गुरव, शिक्षण समिती उपाध्यक्ष राकेश गुरव, माजी सचिव शशिकांत गुरव, सल्लागार प्रवीण गुरव, माजी अध्यक्ष गोरख गुरव, राजेंद्र गुरव, नगीन गुरव, सुभाष गुरव, उन्नती अध्यक्ष राकेश गुरव, दाहिगावचे सल्लागार प्रभू गुरव, रघुनाथ गुरव, मधुकर गुरव, रामचंद्र गुरव, ताराचंद गुरव, हरिश्चंद्र गुरव, सुधीर गुरव, भालचंद्र गुरव, गिरधर गुरव, गजरध गुरव, संजय गुरव, जयेश गुरव, मुकेश गुरव, भूषण गुरव, मयूर गुरव, किरण गुरव, नरेश गुरव, परेश गुरव, रोहिदास गुरव, विजय गुरव, अनिल गुरव, हेमंत गुरव, कपिल गुरव, पुष्पक गुरव, मयूर गुरव आदींसह समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रकाशा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
आईच्या नावाने एक झाडे लावा. एक झाड प्रत्येकाने आईच्या नावाने लावलं तर त्याच्यात दोन फायदे होतील. पर्यावरण साधलं जाईल, आईची कृपा होईल. म्हणून प्रत्येकाने झाडं लावा, देश जगवा, खूप गरज आहे. सगळे कळकळीची विनंती सगळ्यांना की प्रत्येकाने एक झाड लावणं म्हणजे देशाची पर्यावरण तुम्हाला करता येईल, सांभाळता येईल, ही सगळ्यांना विनंती.
आपण समस्त दाहेगाव गुरव समाज भवन जागेवर विविध प्रकारच्या रोपांची लागवड करीत आहेत. आपण पाहिलेच असेल की वातावरण किती तापतं आहे आणि या तापत्या वातावरणाला फक्त आपण पर्यावरणात मदत करू शकतो आणि पर्यावरणाला कोण मदत करेल तर आपण करणार. आपण जेवढे झाडं लावू तेवढ्या प्रमाणात हे तापमान कमी होईल. तरी मी आज समस्त दाहेगाव गुरव समाजाच्या वतीने एक विनंती करतो की सर्वांनी जिथे जागा मिळेल तिथे झाडे लावावीत आणि पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावे. आज आमच्या समस्त दाहेगाव गुरव समाजमार्फत आज हे योग्य प्रकारचे झाडांचे वृक्षारोपण झालेले आहे.